आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारीपर्यंत घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. श्री तुळजाभवानी देवीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला राज्यातील प्रमुख महोत्सवाचा दर्जा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा आज शुभारंभ. आणि क्रीडा भारतीच्या क्रीडा ज्ञान परीक्षेत ओवी शिंदे देशात तिसरी. आता घडामोडी विस्तारानं. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत घेण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं काल राज्य निवडणूक आयोगाला दिले. यापुढे यासाठी आणखी मुदतवाढ दिली जाणार नाही, असंही न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती जयमाल्या बागची यांच्या पीठानं स्पष्ट सांगितलं. प्रभाग पुनर्रचनेची प्रक्रिया 31 ऑक्टोबरपर्यंत पूर्ण करा. निवडणुकीसाठी लागणाऱ्या मनुष्यबळाचे तपशील 2 आठवड्याच्या आत राज्याच्या मुख्य सचिवांकडे सादर करा. तसेच ईव्हीएमची कमतरता दूर करून याबाबतचा अहवाल 30 नोव्हेंबरपर्यंत सादर करावा, असे निर्देशही न्यायालयानं आयोगाला दिले आहेत. श्री तुळजाभवानी देवीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला राज्यातील प्रमुख महोत्सवाचा प्रतिष्ठित दर्जा प्रदान करण्यात आला आहे. हा महोत्सव तुळजापूर इथं 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत साजरा होईल. या महोत्सवादरम्यान स्थानिक लोककला, गोंधळी गीत, भारूड, जाखडी नृत्य यासारख्या पारंपरिक कलाचं सादरीकरण होईल. गोंधळ, भजन आणि कीर्तन यासारख्या धार्मिक सांस्कृतिक स्पर्धा आयोजित केल्या जातील, अशी माहिती राज्याचे पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली आहे. तसेच कोल्हापूरचा शाही दसरा महोत्सवही हा प्रमुख महोत्सव असेल, असंही ते म्हणाले. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज या अभियानाचा राज्यस्तरीय शुभारंभ आज छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील किनगाव इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होत आहे. तसेच सोलापूर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतीमध्ये या अभियानाचा शुभारंभही आज होत आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. यासाठी सोलापूर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, जिल्हा तालुकास्तरीय खातेप्रमुख आदींच्या उपस्थितीत या अभियानाचा शुभारंभ होईल. आज सकाळी सर्व गावात ग्रामसभा होईल आणि या योजनेची माहिती दिली जाईल, असंही त्यांनी सांगितलं.
आंतरराज्य सीमेवर असलेले परिवहन विभागाचे सर्व चेकपोस्ट बंद करण्याबाबत सरकार लवकरच निर्णय घेणार आहे, अशी माहिती राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. सोलापूरच्या शासकीय विश्रामगृहात प्रमुख आणि पदाधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीत ते बोलत होते. 15 सप्टेंबरला आपण नांदणी चेकपोस्टला भेट दिली असून त्या चेकपोस्टवरून किती गाड्या पास होतात तसेच अतिरिक्त भार असलेले किती गाड्यांवर कारवाई केली याचा अहवाल सादर करण्याबाबत निर्देश दिले आहेत. शेती पिकांचे नुकसानीचे पंचनामे त्वरित करा. सोलापूर मुंबई विमानसेवा लवकरात लवकर सुरू होण्यासाठी पाठपुरावा करावा. कामगार विभागाच्या योजनांबाबत काटेकोरपणे नियोजन करावे, अशा विविध सूचनाही त्यांनी या बैठकीत दिल्या. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी काल मोहोळ, माढा आणि करमाळा तालुक्यात अतिवृष्टी झालेल्या गावांना भेटी देऊन नुकसानीची पाहणी केली. अतिवृष्टीमुळे घरांचे, शेती पिकांचे तसेच अन्य बाबींचंही मोठं नुकसान झालं आहे. यावेळी त्यांनी तालुका प्रशासनाला नुकसानीचे पंचनामे त्वरित करून अहवाल सादर करण्याचेही निर्देश दिले आहेत. या पाहणीच्या वेळी जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांशी संवाद साधून पंचनामे त्वरित होतील असं सांगितलं. उजनी धरण क्षेत्रात पाऊस मंदावल्यानं उजनीत येणारी पाण्याची आवक कमी झाली. त्यामुळे उजनी धरणातूनही विसर्ग कमी करण्यात आला आहे. मात्र अद्यापही सोलापूर जिल्ह्यात भीमा नदी दुथडी भरून वाहत आहे. पंढरपुरात वाळवंटातील सर्व मंदिरांना पाण्याचा वेढा आहे. दरम्यान सोलापूर शहर आणि जिल्ह्याच्या काही भागात काल पावसाच्या सरी कोसळल्या. विवेकानंद केंद्र कन्याकुमारी शाखा सोलापूरतर्फे उद्या 18 सप्टेंबर रोजी विश्वबंधुत्व दिनाच्या निमित्तानं खासदार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचं व्याख्यान आयोजित करण्यात आलं आहे. ऑपरेशन सिंदूर का थांबवलं असा त्यांच्या व्याख्यानाचा विषय आहे. श्री शिवछत्रपती रंगभवन इथं सायंकाळी 6 वाजता हा व्याख्यानाचा कार्यक्रम होईल, अशी माहिती मनोज पामुल यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूरची वार्षिक सर्वसाधारण सभा 27 सप्टेंबर रोजी होणार आहे. बाजार समितीच्या वि. गु. शिवदारे सभागृहात सकाळी 11 वाजता सभापती दिलीप माने यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा होईल. निवृत्त कर्मचारी समन्वय समिती सोलापूरतर्फे उद्या 18 सप्टेंबर रोजी EPF 1995 pensioner धारकांचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. हा मेळावा लिंगशेट्टी मंगल कार्यालयात सकाळी 11:30 वाजता होईल, अशी माहिती विभागीय अध्यक्ष हरिभाऊ नरखेडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूरच्या दत्त चौकात असलेल्या शिवराय महाराज मठामध्ये महाराजांचा 205व्या पुण्यतिथी निमित्तानं विविध कार्यक्रम झाले. गेल्या 8 दिवसापासून कार्यक्रम होत असून मुख्य पुण्यतिथी सोहळा काल पार पडला. या निमित्तानं मठात पवमान आणि पुरुषसूक्त अभिषेक, लक्ष्मण महाराज चव्हाण यांचं कीर्तन, महाप्रसाद वाटप आदी कार्यक्रम झाले. Association of Consulting Engineers Solapur या संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच खेळीमेळीत झाली. यावेळी संस्थेची नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. तसेच ज्येष्ठ सिव्हिल इंजिनियर विजय कुलकर्णी यांचा त्यांच्या अभियांत्रिकी क्षेत्रातील कार्याबद्दल सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांचं काल वृद्धापकाळानं निधन झालं. निधनसमयी त्या 86 वर्षांच्या होत्या. निर्मलाताई ठोकळ या 2 वेळा आमदार होत्या. 1972 साली जुन्या शहर दक्षिण विधानसभा मतदारसंघातून त्या निवडून आल्या होत्या. त्यानंतर 1982 साली राज्यपाल नियुक्त आमदार म्हणून विधान परिषदेवर गेल्या होत्या. काल सायंकाळी बाळे स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. निर्मलाताई ठोकळ यांनी विविध संस्थांवर देखील काम केलं. तसेच अनेक सामाजिक उपक्रमातही त्यांचा मोठा सहभाग होता. क्रीडा भारती या देशपातळीवर काम करणाऱ्या संघटनेतर्फे गेल्या 14 सप्टेंबर रोजी ऑनलाईन क्रीडा ज्ञान परीक्षा घेण्यात आली. ओपन बुक फॉर्मॅट पद्धतीनं ही परीक्षा झाली. या परीक्षेत सोलापूरच्या चंडक तंत्रनिकेतनमध्ये शिकत असलेल्या ओवी शिंदे हिनं तृतीय क्रमांक मिळविला. या परीक्षेत देशभरातील 626 जिल्ह्यांमधून 2,28,998 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये शिंदे हिनं तृतीय क्रमांक मिळविला. पश्चिम महाराष्ट्र क्रीडा भारतीचे प्रांतप्रमुख सोलापूरचे ज्ञानेश्वर मॅकल आणि अन्य पदाधिकाऱ्यांनी ओवी शिंदे हिचं अभिनंदन केलं आहे. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. लिंगायत महासंघातर्फे 20 सप्टेंबर रोजी सकाळी 10 वाजता सिद्धबाबाई हत्तुरे सभागृहात अध्ययन शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. सोलापूर महापालिकेतर्फे आजपासून स्वस्थ नारी सशक्त परिवार हे राष्ट्रीय अभियान राबविण्यात येणार आहे. मोहोळचे माजी आमदार राजन पाटील यांची राज्यमंत्री दर्जा असलेल्या राज्य सहकार परिषदेच्या अध्यक्षपदी फेरनिवड करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी काल बंजारा समाज बांधवांनी मोर्चा काढला होता. आता तापमान. सोलापूर शहराचं मंगळवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान 29.2 दशांश, किमान तापमान 23.9 दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारीपर्यंत घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश. श्री तुळजाभवानी देवीच्या शारदीय नवरात्र महोत्सवाला राज्यातील प्रमुख महोत्सवाचा दर्जा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा आज शुभारंभ. आणि क्रीडा भारतीच्या क्रीडा ज्ञान परीक्षेत ओवी शिंदे देशात तिसरी. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार. आता घडामोडी विस्तारानं. राज्यात